नमस्कार, kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे अंधार. नाही दियामधी तेल कशी अंधारली रात, नाही दियामधी तेल कशी अंधारली रात, तेल मिये एकदाच नेली उंदराने वात, तेल मिये एकदाच नेली उंदराने वात, वात केली चिंदुकीची तेल दियात पडलं, वात केली चिंदुकीची तेल दियात पडलं, सापडेना आगपेटी घोडं आठे बी आडलं, सापडेना आगपेटी घोडं आटे बी आडलं, सापडली आगपेटी आग्या येतायाची लेक, सापडली आगपेटी आग्या येतायाची लेक, आली आली हाती काडी लाडा नवसाची एक, आली आली हाती काडी लाडा नवसाची एक, शिलगावली रे काडी जोत पेटली पेटली, शिलगावली रे काडी जोत पेटली पेटली, अंधारले भ्यासनी मेली इजसनी गेली, अंधारले भ्यासनी मेली इजसनी गेली. धन्यवाद.